जरांगे पाटील यांच्या निमित्ताने गरीब मराठामधली नेतृत्व उभं राहिलं श्रीमंत मराठा हा त्याच्यामुळे हदरलेला आहे शासनावरती एका प्रकारचा दबाव त्या ठिकाणी टाकला जातोय की काही करा आणि ह्याला पोस्टपोन करा अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजू शासनाच्या वतीने जे सांगण्यात आलं की चोपन्न लाख नोंदणी ह्या सापडल्या कुणबी समाजाच्या चोपन लाख नोंदणी सापडल्या आता प्रत्येक घरामध्ये आपण असणार चार माणसं त्या ठिकाणी धरली तर एकंदरीत तीन कोटीच्या आसपास कुणबी समाजाची संख्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे महाराष्ट्राची लोकसंख्या ही बारा कोटी असं म्हटलं जातं त्याच्यामध्ये तीन, तीन लाख कोटी हे असणार महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत तेव्हा हे जे आकडे सरकार सांगते हे फसवे आहेत आणि कुठेतरी दंगलीचा जो अजेंडा आहे तो दंगलीचा अजेंडा त्या ठिकाणी राबवला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे जेणेकरून ओबीसी ना उचकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहिलं जात आहे माझ्या इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही जरांगे पाटलाच्या निमित्ताने तू यशस्वी होतोय अशी असताना परिस्थिती आहे आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही तेव्हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे गरीब मराठ्याने पूर्णपणे ताकदीने उभं राहिलं पाहिजे मुंबईमध्ये जे, मुंबई जे आंदोलन होणार आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे आम्ही असणारा ओबीसी च्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं वेगळं आणि हा जो ग गर, गरीब मराठा नवीन वर्ग प्रवर्ग निर्माण करण्याच्या पाठीमागे जे लागलेला आहोत त्याला असणारं वेगळं आरक्षण असावं ही जी भूमिका आहे या भूमिकेला मला वाटतं सामान्य माणसाने पाठिंबा मा त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि तो देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो दुसरा धनंजय पाटील यांनी असणारं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये अमुक याच्यामध्ये कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे धनांजय पाटील यांनी असा लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय ये घेता येत नाही त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा दरांगे पाटील यांना असणारा माझा सल्ला आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामाने गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो पण कायदेशीर रित्याने तो असायला करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे भूमिका घेतली पाहिजे त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले पस्तीस वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही जळांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जळांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो चर्चा चालू आहे ती पॉझिटिव्ह असं सरकारचं म्हणणं आहे वेळ काढूची चर्चा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे पॉझिटिव्हनेस त्या ठिकाणी काही नाही मी चोपन्न लाखाची चोपन्न लाखावरन आपल्याला सदा आकडेवारीने दिले की त्यांच्या आकडेवारी प्रमाणे आपण म्हटलं तर साडेतीन कोटी कुणबी समाज हा फक्त मराठवाड्यामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे आता तेवढी लोकसंख्या मराठवाड्यातली आहे काय हा सुद्धा विचार करणं भाग आहे धनांगी पाटील यांचा जो आंदोलन सुरू आहे त्याला मुंबईलाही तुम्ही पाठिंबा देणार आहात काय पाठिंबा दिलाच आहे आम्ही म्हणून तर आम्ही असा गरीब मराठ्यांना म्हणतो की त्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे बरोबरीने उभं राहिलं पाहिजे गरीब मराठा जेवढा तापतीने दरांगी पाटलाच्या उभं राहील पाठीमागे उभे राहतील तेवढ्याच हा जो श्रीमंत मराठा आहे किंवा माझ्या शब्दामध्ये निजामी मराठा जो आहे तो झुकणार आहे नाही तर हा निजामी मराठा झुकणार नाही आपण म्हणतात धरणजी पाटील इलेक्शन मध्ये जायला पाहिजे त्यांनी हो त्यांनी इलेक्शन मध्ये गेलं पाहिजे हा, हा निकाल पार्लियामेंट लावू शकतो किंवा विधानसभा लावू शकते वंचित बरोबर यावं असे तुमचं मागणी माझी मागणी काहीच नाही त्यांनी ते, भूमिका घ्यावी असं आमचं म्हणणं आहे तर कोणत्याही सरकारनं आजपर्यंत मराठा आरक्षण दिलं नाही तर नेमकं त्यांनी जावं तरी कोणासाठी मी म्हणून तर म्हणतोय की त्यांनी स्वतःची स्पेस निर्माण केलेली आहे एक ताकद निर्माण केलेली आहे त्यांनी जेवढी स्पेस निर्माण केलेली आहे त्या स्पेसमधनं ते पार्लमेंट मध्ये पोचू शकतात याची आम्हाला खात्री आहे पार्लमेंट मध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचा निकाल त्या ठिकाणी लावता येतो निजामी मराठा हा सल्ला जणांगे पाटील यांना देणार नाही त्यांना माहिती आहे की दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत या दोन तीन महिने आपण असायला काढून घेतले तर पा येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण हे आंदोलन जिरवू शकतो उरलेली आंदोलनं जिरवली तशी धनंगे पाटलांनी भूमिका जर स्पष्ट केली आपली तर वंचित त्यांना साथ देणार आहे का लोकसभेत त्यांची भूमिका तर येऊ द्या मग त्याच्यावरती आम्ही बोलू लगा। मतांच्या होईल कुठल्या श्रीमंत माझं म्हणणं असं आहे की फायदा जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी फायदा तोटा कधी बघत नाही पण ज्या प्र, ज्या प्रश्नासाठी मी लढतोय त्या प्रश्नाला मला जर स्वरूप द्यायचं असेल आकार द्यायचा सोडवायचा असेल तर मी पार्लमेंटमध्ये कसा पोचेन हे मी त्या ठिकाणी बघतो इथे असणारा ठेकेदारी जी पद्धत चाललेली आहे ती राजकीय बंद व्हावी येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आणि जनाने सोबत दिसतील त्यांच्या भूमिकेवरती अवलंबून आहे म्हणजे जर बाळासाहेब जर महाविकास आघाडी जर नाही गेले आणि शिवसेनेसोबत नाही राहिले